मिरजेत LHB coaches सुविधायुक्त महालक्ष्मी एक्सप्रेसला पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा हिरवा झेंडा. पूर्ण AC सुविधा, प्रवासी क्षमता वजनाने हलकी असल्याने वेग क्षमतेत वाढ. रेल्वेमंत्री दानवे यांचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मानले आभार. छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई अशी धावणारी कोल्हापूर, SANGLI, मिरजमधील प्रवाशांची जीवनवाहिनी समजली जाणारी महालक्ष्मी एक्सप्रेस ही LHB coaches सुविधायुक्त करण्यात आली आहे. कोल्हापूर, पुणे, मुंबई प्रवास करणाऱ्या प्रवाशांची महालक्ष्मी एक्सप्रेसला LHB coaches सुविधा करण्यात यावी अशी बरीच वर्ष मागणी होती. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. याला यश आलेलं असून महालक्ष्मी एक्सप्रेस पूर्ण वातानुकूल, प्रवासी संख्येत वाढ तसेच वजनाने हलकी असल्याने रेल्वेच्या वेगाच्या क्षमतेतही वाढ झालेली आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते या LHB coaches Mahalakshmi एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी प्रशांतदादा खाडे, सुशीलदादा खाडे, भाजप शहराध्यक्ष विक्रम पाटील, काकासाहेब धामणे, अरुण राजमाने, अप्पर मंडळ रेल्वे प्रबंधक BK Singh, Vikas Srivastava, Ayush Kumbhar, Ajay Kumbhar, Deepak Bhati, Miraj railway station master Jagjit Tandale यांच्यासह प्रवासी संघटना आणि प्रवासी उपस्थित होते. कोल्हापूर, SANGLI, मिरज येथील प्रवाशांना दिलासा दिल्याबद्दल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी रावसाहेब दानवे यांचे आभार मानले आहेत.
वर्षापासून आणि 74 पासून ही महालक्ष्मी चालू होती आणि ती महालक्ष्मी थोडीशी विस्कळीत झाली होती. ते डबे बरोबर नव्हते, लोकांना कम्फर्टेबल वाटत नव्हतं. त्यामध्ये फर्स्ट क्लास एसी होता, त्यामध्ये अर्धा फर्स्ट क्लास एसी, अर्धा टू टायर एसी असा होता. त्यामध्ये जे VIP लोक यायचे त्यांनाही अडचण व्हायची. त्यामुळं आम्ही डिमांड केलं, केंद्रात डिमांड केलं, दानवे साहेबांच्याकडे डिमांड केलं आम्ही आणि त्यानंतर हे डिमांडला आज यश आलं. आम्ही वर्षभर काखाना आम्ही प्रयास करतो की आमची गाडी बदली करा, एवढी VIP गाडी आहे आणि VIP गाडी असताना ही गाडी दोन तीर्थक्षेत्र समावते. एक तर कोल्हापूरची महालक्ष्मी जाते आणि दुसरं तिरुपती बालाजीलाही जाते. त्यामुळे ही गाडी चांगल्या प्रकारची असावी आणि सगळ्यात महसूल जास्त ह्या गाडीचा आहे, तरी आम्हाला गाडी नवीन द्यावी. हे वरती आपले वैष्णव मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि दानवे साहेबांनी त्यांनी मान्य केलं आणि ह्या आज गाडी आज आपल्याला मिरजेमध्ये आलेली आपल्याला दिसते. निश्चितच ह्या गाडीमुळं निश्चितच पॅसेंजर कॅपॅसिटी तिची चांगली आहे, वाढलेली आहे, गाडीची कंडिशन चांगली असणार आहे. त्यामुळे जुन्या गाडीपेक्षा ह्या गाडीमध्ये बऱ्याच गोष्टी त्या सुविधा त्यात उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामुळे ही गाडी आज इथं चालू होते. त्याबद्दल मी मोदी साहेबांचं, कॅबिनेट मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, दानवे साहेब असतील, काका असतील आणि आम्ही ज्यांनी ज्यांनी प्रयास केला ह्या गाडीसाठी त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. सगळ्या अधिकाऱ्यांचा मी आभार मानतो की हा जो योग आमच्या नशिबी आपण असल्याने आणून दिला, त्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांचाही मी आभार मानतो. आपण सगळे पत्रकार इथं आला त्याबद्दल पत्रकारांचा मी आभार मानतो. जय श्रीराम.